मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. साताऱ्याच्या माण तालुक्यातील पांगरी गावात विधान परिषद आमदार आणि राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या शिफारशीतून जिल्हा परिषद सेस फंडातून बेरडकी येथे पाच लाख रुपयांच्या सभामंडपाचे लोकार्पण आणि महालक्ष्मी मूर्ती प्रतिष्ठापना उत्तर माणचे नेते आणि सहकार बोर्डाचे संचालक चंद्रकांत उर्फ पिंटूशेठ जगदाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यापूर्वीही महादेव जानकर यांच्या शिफारशीतून पंधरा लाखांची विकास कामे पांगरीत करण्यात आली आहेत. या लोकार्पण सोहळ्यात रासपचे तालुका अध्यक्ष आबा वरकडे, जाधववाडीचे सरपंच विकास निंबाळकर, बिजवडीचे चेअरमन शंकर जाधव, रासप युवकचे तालुका अध्यक्ष तात्याराम दडस, पांगरीच्या ग्रामपंचायत सदस्य हसीना मुलानी, माजी सरपंच मारुती दडस, वडगावचे माजी सरपंच चंद्रकांत दडस, पांगरीचे माजी चेअरमन किसन गायकवाड, पांगरीचे ग्रामपंचायत सदस्य सुनील दडस, पांगरीचे उपसरपंच कल्याणी दडस, दामोदर गायकवाड, सूर्यकांत दडस, आबा दडस, पोपट दडस, संजय दडस, विलास दडस यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पिंटू जगदाळे बोलताना म्हणाले की राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उत्तर माणमध्ये विकास कामे करत आहोत. खासदार नितीन पाटील, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार निलेश लंके, महादेव जानकर यांच्या माध्यमातून उत्तर माणमधील अनेक गावात लाखो रुपयांची विकास कामे शक्य झाली आहेत. येत्या काळातही उत्तर माणचा कायापालट करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.